shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्यात मागील काही वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत. 3 वर्षापासून महापालिका आणि जिल्हा परिषदेचा कारभार प्रशासकाच्या हाती आहे. दरम्यान या वर्षातच महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. याबाबत सर्व पक्षांनी तयारी सुरू केली आहे. राज्यात ऑक्टोबर पासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका वेगवेगळ्या होणार आहेत. याबाबत निवडणूक आयोगाकडून लवकरच वेळापत्रक येऊ शकते. केडगाव औद्योगिक वसाहतीत एक अनोळखी तरुणाचा मारहाणीत मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. तरुणाची अद्याप ओळख पटलेली नाही. त्यात तरुणाची ओळख पटवून त्याचे मारेकरी शोधण्याचं आव्हान पोलिसांसमोर आलंय. दरम्यान तरुणाच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं असून त्याचा मारहाणीमुळे मृत्यू झाला असल्याचा प्राथमिक अहवाल प्राप्त झालाय. या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं कोतवाली पोलिसांचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी सांगितलंय. महापालिकेच्या माध्यमातून शहरात पे अँड पार्क सुरू करण्यात आले आहेत. शहरातील वाहतुकीला व पार्किंगला शिस्त लागावी या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आलाय. तर काही ठिकाणी नो पार्किंग झोन करून तेथे फलकही लावले आहेत. अशा नो पार्किंग झोनमध्ये लावलेली वाहने व बेशिस्तपणे लावलेली वाहने टोविंग व्हॅन मार्फत कारवाई करून जप्त करावी, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी असे स्पष्ट आदेश आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी ठेकेदार संस्थेला दिले आहेत. अहिल्यानगर शहरातील कोटला परिसरात दिनांक 23 रोजी सोमवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास नेवासा येथील पैसखांब मंदिरातून निघालेली संत ज्ञानेश्वर महाराज दिंडी जात आहे. त्यामुळे कोटला परिसरात वाहतूक कोंडी झाली आहे. ही दिंडी कोटला हातमपुरा मार्गे मार्केट यार्ड परिसरातून जाणार होती.
बालिकाश्रम रोडवरील भुतकरवाडी येथे रस्त्याने पायी जात असताना महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरट्यांनी लांबवल्यात. ही घटना रविवारी रात्री घडली. वैशाली भाऊसाहेब सुडके असे दागिने चोरीला गेलेल्या महिलेचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल झाला. शहराची खबरबातमध्ये ते थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.